नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे फोर टक्स ब्लाऊज कसा टीच करायचा तो. तर त्याच्यासाठी बघा, अगोदर जे आपल्याला क पाठीवरच्या म्हणजे कमरेच्या ज्या पट्ट्या असतात तर मागच्या साईडनं लावायच्या, त्या पट्ट्या मी अगोदर जॉईंट करून घेते. एक एक दीड दीड इंचाच्या पट्ट्या आहे बघा ह्या. आणि आपल्याला हुकपट्टीसाठी लागणाऱ्या पट्ट्या पण आहे ना, त्या पण लगेच जॉईंट करून घ्यायच्या, कारण की छोट्या छोट्या ज्या पट्ट्या असतात तर त्या इकडे तिकडे पडल्या जातात, मग नंतर आपल्याला शोधायला थोडं हे होतं. त्याच्यामुळं काय करायचं, ब्लाऊज शिवायच्या सुरुवातीला अगोदरच ह्या ज्या पट्ट्या असत्या ना, तर ह्या पट्ट्या सगळ्या जॉईंट अशा करून घ्यायच्या. आता ही जी गळ्याची पट्टी आहे तर गळ्याची पट्टीच्या पण मी अशा या क्रॉस पट्ट्या काढलेल्या ज्या आहे ना, त्या पण मी अशा जॉईंट करून घेते. आता ही क्रॉस पट्टी आहे तर क्रॉस पट्टी पण एका साईडनं जॉईंट करून घ्यायची. हे बघा, खाली जो आहे ब्लाऊज पीसचा कपडा आहे आणि वरतून जे आहे ते अस्तर आहे. असं म्हणजे डावीकडचं उजवीकडचं दोन्ही साईडचं असं बघून व्यवस्थित हे करायचं. यांना काय होतं, ब्लाऊजला पण एकदम व्यवस्थित अशी छान अशी फिनिशिंग येते. आणि याच्यावरतून अशी दापटीप टाकायची बघा. तो जी आपण शिलाई मारलेला कपडा जो आहे ना, तो अस्तरच्या साईडनं पलटी करायचा. त्यांना काय होतं की आपलं बऱ्याच वेळेस काय होतं, क्रॉसपट्टीमधून अस्तर बाहेर येतं. तर तुम्ही अशी टीप जर मारली तर मग अशी टीप मारल्यानंतर येणार तर अस्तर बाहेर येत नाही. दोन्ही साईडचा आता आपला हे तर जॉईंट करून झालेला आहे. क्रॉसपट्ट्या मी जॉईंट करून घेतल्या. आता हे जे आहे तर पाठीचा भाग आहे, तर अगोदर पाठीचा भाग आपण जॉईंट करून घेऊया. अस्तरला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर याच्यावर मी पहिला गळा आखला होता पण छोटा होता, मग नंतर परत मोठा गळा आखायचा आहे. याच्यावरती गळा रुंदी जी आहे तर गळा रुंदी मी अडीच घेतलेली आहे वरच्या साईडनं, खालच्या साईडनं जे आहे तीन घेतलेली आहे. आणि गोलच आहे हा गळा. तर हे असा बघा गोल गळा असा आखून घेतला. नंतर हा गळा जो आहे तो कट करून घ्यायचा. आता याला जे आहे तर अस्तर जॉईंट करायचं. अस्तर जॉईंट करताना सर्वप्रथम आपण गळ्यापासून सुरुवात करायची. अगोदर गळा जॉईंट करून घ्यायचा, कारण तुम्ही अगोदरच बाकीचे भाग जर इकडून जर तुम्ही जॉईंट करायला घेतलं तर कपडा कमी जास्त झाला आणि कुठं सरकला गेला तर मग गळा एकदम व्यवस्थित मागून छान वाटत नाही, म्हणजे क्रॉसमध्ये होऊन जातो. त्याच्यामुळं स सगळ्याच्या अगोदर आपण काय करायचं, जे अस्तर जॉईंट करताना गळा जॉईंट करून घ्यायचा. गळा जॉईंट केल्यानंतर बाकी असे नंतर असे बाकीचा जो पार्ट आहे तो नंतर मग असे जॉईंट करून घ्यायचे. असं हातानं थोडंसं प्रेस करत करतच हे करायचं, कारण की अस्तरला आणि वरती मेन कपड्यामध्ये पण असं कुठं झोळ नाही आला पाहिजे. त्याच्यामुळं असं हातानं असं थोडंसं असं प्रेस करत करतच हे करून घ्यायचं. आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून टाकायचा.
आता पाठीवरचे टक्स पण लगेच मारून घ्यायचे. हे बघा, पाठीवरचे टक्स मारायला शोल्डरचा वरतून मध्ये धरायचा आणि मग खालच्या साईडनं टक्स घ्यायचे. तर हे अशा अर्ध्या अर्ध्या इंचाचे टक्स आहे बघा. आणि टक्सची उंची जी आहे ती साडेचार इंच घेतलेली आहे मी. आता पाठीवरचे आपले टक्स पण मारून झालेले आहे. आता ही पट्टी बघा, मी अगोदरच सर्वप्रथम आपण blouse शिवायला घेतलं होतं ना तेव्हाच आपण ही पट्टी जॉईंट करून घेतली, म्हणजे एकाला एक जॉईंट करून घेतल्या होत्या ह्या पट्ट्या. तर त्याच्यामुळे ती पट्टी लगेच अशी इथं जॉईंट करून द्यायची. आता ही पट्टी अशी जॉईंट केल्यानंतर वरतून एक परत त्याच्यावरती दाबटीप मारायची, कारण की ती पट्टी पण मग बाहेर येत नाही. असं मध्ये फोल्ड करून घ्यायची आणि नंतर जेव्हा आपण ब्लाऊजला हुक बटन लावतो तेव्हा त्यावेळेस तिथं हातशिलाई करून घ्यायची. जेवढे हातशिलाई केल्यानंतर पण अशी छान फिनिशिंग येते ब्लाऊजला. आता आपली बॅक साईड पण झालेली आहे. आता आपण ही जी आहे समोरची साईड घेणार आहोत, फ्रंट साईड घ्यायची. याला पण अगोदर अस्तर जॉईंट करायचं, अस्तर गळ्यापासूनच जॉईंट करायला घ्यायचं. फोर टक्स ब्लाऊज आहे हा ना, तर त्याच्यामुळं मग आता फोर टक्स ब्लाऊजमध्ये बऱ्याचशा आता मी तुम्हाला पुढं समोर सांगते. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. इथं पण डाव्या साईडचं बघायचं, आपल्या डाव्या हाताला एक पार ठेवायचा, एक उजव्या हाताला ठेवायचा. त्याच्यामुळं काय होतं मग बरोबर आपल्या पण लक्षात बसतं डावं उजवं कुंकडून आहे ते. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होतं आहे की दोन्ही असं अस्तर जे आहे ना तर मग ते असं त्याच्यावरतून असं जॉईंट करून घ्यायचं. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो एक्स्ट्रा कप एक्स्ट्रा कपडा जो आहे ना तो कट करून घ्यायचा. आता आपल्या ह्या साईडवरती आपण टक्स जे घ्यायचे आहे ते मार्क केलेलं आहे, पण एका साईडवरती आपण मार्क केलेलं नाही, त्याच्यामुळं असं थोडंसं खडून असं मी डार्क करून घेतलं आणि हा भाग त्याच्यावर त्याच्यावरतून दुसरा पार्ट ठेवायचा आणि असं हातानं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, कारण मग ते थोडंसं याच्यावरही उमटतं, मग आपल्याला ते ले त्याच्या लाईनिंग आहे ते आपण अशा डार्क करून घ्यायच्या. आता हा जो टक्स आहे तर हा मी एक इंचावरती हा टक्स दिलेला आहे, म्हणजे एक इंच धरलं म्हणजे दोन्ही साईडचं मिळून दोन इंच कपडा जातो त्याच्यामध्ये. आणि हे जे आहे तर हे एकदम छोटं असं पाव इंचच मारायचा, थोडासा नॉर्मल टक्स मारायचा आहे तो, जास्त नाही मारायचा. हे बघा असं असं आपलं फोर टक्स ब्लाऊज जे आहे तर मग असं एकदम व्यवस्थित येऊन जातं, त्याला असं एकदम व्यवस्थित असा पप येऊन जातो. आणि ही जी आहे आता क्रॉसपट्टी आपण अगोदर जॉईंट करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आता क्रॉसपट्टी अशी जॉईंट करून घ्यायची. मध्ये एक कपडा फोल्ड करायचा, अस्तरचा खालच्या साईडनं ठेवायचा, जे ब्लाऊज पीसचा आहे ते वरतून ठेवायचा आणि असं जॉईंट करायचं. यांना काय होतं असं तुम्ही अशी जर क्रॉसपट्टी लावली तर ब्लाऊजला छानपैकी अशी फिनिशिंग येते.
आता तो कपडा बाहेर काढून घ्यायचा, थोडंसं एक्स्ट्रा झालं होतं ते कट करून घ्यायचं, वरतून एक अशी दापटीप मारायची. हे बघा आपला फोर टक्स ब्लाऊज आहे, एकदम व्यवस्थित असा पप आलेला आहे. आता आपल्याला याला आयपट्टी पण लगेच लावून घ्यायची. आयपट्टीसाठी अस्तरचाच कपडा यूज केलेला आहे मी. जो आपल्या गळ्याची पट्टी निघते ना, आपण गळा कट केला तर तेच इथं कामं येऊन जातं. आणि जे हुक जे आय जे करते ना मी, तर ते मशीनवरच आय करू लागले. अशी झिगझॅग करून करायचं, म्हणजे कारण की लॉक पण होऊन जातं, नाहीतर मग आपण एकच वेळेस जर हे केलं तर हुक त्याच्यात अडकवल्यानंतर ते हे आय निघून जा म्हणजे उसवतात, तर त्याच्यामुळं असं डबल लॉक करायचं. खालच्या साईडनं पट्टी जी आहे थोडी सोडलेली आपण ती मध्ये फोल्ड करून घ्यायची. हे बघा आता आपली ही साईड पण झालेली आहे. आता इकडच्या साईडनं पण तसेच आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. आता ही जी आहे तर ती आपण हे केलं, ही आता हुकपट्टीचे हुकपट्टीची साईड आहे, त्याच्यावरती पण अशी टक्स मारून घ्यायचे. आणि आता याला पण अशी क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्यायची. असं मध्ये फोल्ड टाकून केल्यानंतर काय होतं आहे, फिनिशिंग छान येते आणि कुठं झोळ पण येत नाही, एकदम व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी जॉईंट केल्या जाते. किंवा तुम्ही वरतून तशी पण जॉईंट केली तर पण मग आतल्या साईडनं जर तुमच्याकडं वरलागची जर मशीन असेल तर मग आत आतल्या साईडनं त्याला फिनिशिंग येते, वरलाग तुम्ही करून घेतला तर पण मग नसेल तर मग त्या आतल्या साईडनं नाही व्यवस्थित वाटत, असे धागे वगैरे निघतात. त्याच्यामुळं काय करायचं, अशा पद्धतीने ह्या पद्धतीनंच क्रॉसपट्टी जॉईंट करायची. जर का तुमच्याकडं मशीन नसेल याची तर वरलागची जर मशीन नसेल तर तेव्हा तुम्ही असं जॉईंट करायचं. आता इकडच्या साईडनं आपल्याला हुकपट्टी लावायची, तर हुकपट्टी पण मी अगोदर सुरुवातीला जॉईंट करून घेतलेली होती, म्हणजे त्याला पण एका साईडनं अशी थोडीशी टिप मारून घेतलेली होती. आता ही पट्टी अशी मध्ये फोल्ड करून घ्यायची. आता आपले दोन्ही भाग आता जॉईंट करून झालेले आहे. एक्स्ट्रा धागे वगैरे आहे ना ते लगेच कट करून घ्यायचे, म्हणजे हातासरशी लगेच ते काम करून घ्यायचं. आता दोन्ही पट्ट्या एकदम व्यवस्थित आहे का, बरोबर आहे का बघून घ्यायच्या, म्हणजे त्याची हाईट वगैरे बरोबर आहे का ते बघून घ्यायचं. पट्टी लहान मोठी होती, ब्लाऊजला पण जॉईंट करून बघायचं की बरोबर आहे का. तर थोडीशी नॉर्मलशी आहे बघा, तर तेवढं कट करून घ्यायचं. पण जास्त जर असेल एक इंच अशी जर असेल तर तेव्हा कट नाही करायची, कारण आपलं ब्लाऊज कुठं खालीवर झालेलं असतं, त्याच्यामुळे तेवढं एक इंच ते वरती आलेलं राहतं, तेव्हा कट नाही करायचं. आता हे असं शोल्डर जे आहे शोल्डर जॉईंट करून घ्यायचे.
दोन्ही साईडचे असे शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आणि धागे वगैरे आहे लगेच हातासरशी धागे वगैरे कट करून घ्यायचे. आता लय पायपिंग आप आता आपले हे शोल्डर जॉईंट करून झालेले आहे, त्याच्यामुळे लगेच आपण पायपिंग पण करून घ्यायची. पायपिंगला पण बघा मी एका साईडनं टीप नाही मारलेली आहे, डायरेक्टच आपण जी पायपिंगची पट्टी आहे ना ती लगेच जॉईंट करायला घेतली. जर का तुम्ही अशा पद्धतीनं जर का तुम्ही पायपिंग केली तर पायपिंग पण एकदम व्यवस्थित येते, व्यवस्थित येते म्हणजे छान अशी गोल अशी पायपिंग येते आहे. हे बघा आता तो कपडा जो आहे ना असा मध्ये फोल्ड करायचा आणि वरतून अशी टिप मारायची. हे बघा असा मध्ये थोडासा फोल्ड करत चालायचा आणि वरतून टिप मारायची. त्यांना काय होतं आहे, असं जर तुम्ही केलं ना तर म्हणजे त्याच्यात मध्ये कपडा गेलेला असतो, तर त्याच्यामुळं पायपिंग जे आपण करतो ना तर पायपिंग एकदम व्यवस्थित अशी गोल पायपिंग येते आणि तुमची पायपिंग कुठेही पलाटल्या वगैरे जात नाही, म्हणजे एकदम व्यवस्थित अशी पायपिंग आणि एकसारखी पायपिंग येते जशी तुम्हाला पाहिजे तशी. किती बारीक जर पाहिजे असेल पायपिंग तर तरी पण एकदम व्यवस्थित अशी बारीक पायपिंग येऊन जाते. हे बघा आता हे समोर सोडलेला आहे आपण अर्धा इंच कपडा, तो मध्ये फोल्ड करायचा आणि स-, सुरुवातीला असं लॉक करून घ्यायचं. नुसतं काहीच नाही बघा, बोटाच्या साहाय्याने नुसता तो कपडा जो आहे ना तो मध्ये फोल्ड करत चालायचा, एकदम व्यवस्थित अशी पायपिंग येऊन जाते आणि एकसारखी पायपिंग येते, पायपिंग पण एकसारखी येऊन जाते. एकदम मशीन अशी त्याच्यामधून म्हणजे आपण जी पायपिंग करतोय ना तर त्याच्यामधून अशी बरोबर खाचामधूनच गेली पाहिजे सुई, इकडे इकडे जाता कामा नये, नाहीतर मग ते पण फिनिशिंग एकदम व्यवस्थित दिसत नाही. जे नवीन शिकणारे असतात त्यांना पायपिंगची खूप प्रॅक्टिस करावं लागते, कारण की लगेच एक दोन ब्लाऊज शिवल्या पायपिंग नाही जमत आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला पायपिंगसाठी खूप प्रॅक्टिस करावं लागते. प्रॅक्टिस केल्यानंतर एकदम व्यवस्थित अशी पायपिंग येते आणि ब्लाऊजची सगळी फिनिशिंग जी असते ना तर ब्लाऊजची फिनिशिंग पूर्ण पायपिंगवरच असते. कोणी पण ब्लाऊज फिनिशिंग आहे का हे बघण्यासाठी पायपिंग बघतं, पायपिंगवरच ब्लाऊजचं सगळं असतं, कारण की त्याच्यामध्येच फिनिशिंग आपली कळून येते काय फिनिशिंग आहे तुमची ते. आता आपल्याला बाही जॉईंट करायची आहे, त्याच्यामुळं आपल्याला फिटिंगचं माप एकदम व्यवस्थित आहे का. आता आपण इकडून खालच्या साईडनं आपण वाढवलेलं होतं दोन इंच, वरच्या साईडनं अर्धा इंच वाढवलेलं होतं, थोडंफार कमी जास्त होतं, तर मग ते असं एकदम व्यवस्थित आकारामध्ये असं कट करून घ्यायचं.
एकदम व्यवस्थित आपले असे आकार आले पाहिजे. बाहीचा जो मध्य असतो ना, तर मग बाहीच्या मध्य आहे ना, हे बघा बाहीचा मध्य तिथून घ्यायचं. आता ही जी आपण हे जी आपण पट्टी हा आय पट्टी लावलेली आहे, तर आय पट्टी आपली एक्स्ट्रा आहे, तर मग त्या रेषेपासून पुढं घ्यायची आणि इकडच्या साईडना असं blouse व्यवस्थित आहे का बघून घ्यायचं. थोडं कुठं एक्स्ट्रा कपडा वाटत असेल तर तो कपडा कट करून टाकायचा, कारण की फोर टक्स ब्लाऊजमध्ये समोरच्या साईडचा कपडा थोडासा होतोच जास्त, कारण की आपण त्याच्यात एक्स्ट्रा कपडा वाढ वाढवलेला असतो आणि नकळत काही एक टायमाला अर्धा अर्धा इंच असा आपण कमी दाबण्यात जातो, एक इंच घेतलेला राहतो पण अर्धाच इंच तिथं कपडा गेलेला असतो. त्याच्यामुळं काही हे नाही करायचं, घाबरायचं नाही, कट बिनधास्त कट करून टाकायचं. आता जे बाही जी आहे तर बाहीला आपल्याला एका साईडनं असे जॉईंट द्यावा लागणार आहे. इथं पण बघा तुम्ही दोन साईडना जॉईंट द्यायची काही गरज नाही, एकाच साईडना जॉईंट द्यायचा. अस्तरच आहे, आतल्या साईडनं दिसणार पण नाही, त्याच्यामुळे असं दोन्ही साईडना जॉईंट दिल्यापेक्षा म्हणजे वेळ पण वाचतो आपला, की एकाच साईडनं आपल्याला अस्तर द्यायची गरज पडते. आणि हा जो बाही बाही जी कट केलेली आहे तर मग मी याच्यावरती दोन्ही पण आकार कट केलेले नाही, कारण की म्हणलं बाही पूर्ण शिवून झाल्यानंतर मग आपण त्याला आकार द्यायचा बाहीला, कारण की आपण अस्तर नंतर वरतून आपल्याला थोडंसं कमी पडल्यामुळं आपण जॉईंट केलेलं आहे त्याच्यामुळं. आता इथं पण तसंच करायचं बघा, अस्तर वरतून ठेवून जॉईंट केलं आणि अस्तरच्या साईडनं अशी दापटीप मारून घ्यायची. ते ह्या दापटीपनं काय होतं, अस्तर बाहेर येत नाही. बऱ्याच वेळेस आपल्याला ते पण प्रॉब्लेम येतो बघा की बाहीच्या बाहेर अस्तर येतं, तर बाहीच्या बाहेर पण अस्तर येणार नाही तुम्ही जर का तशी टीप मारली तर. आणि आता असं अस्तर जे आहे तर बाहीला असं जॉईंट करून घ्यायचं आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तर एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा. आता एकदम व्यवस्थित बाही अशी ठेवून बघायची तर आकार वगैरे व्यवस्थित आहे का, तर याचा मध्य काढून घ्यायचा. आकार जो आहे तर हे बघा आकार आहे तिला, तर मग थोडासा आपण आकार आपल्याला थोडा हे वाटला तर मग आपण थोडासा एक्स्ट्रा आपण त्याच्यात कट करू शकतो. हे बघा असं एकदम व्यवस्थित आकार आलेला आहे बाहीला. आता दुसरी बाही पण आपल्याला त्याचप्रमाणे तशीच जोडून घ्यायची आहे. वरतून अस्तर ठेवायचं, म्हणजे जे सरळ साईड आहे बाहीची ना त्याच्यावरतून अस्तर ठेवायचं, कारण की आपल्याला अस्तरमध्ये फोल्ड करायचं असतं. आणि अशी आत्ता जी मी जी टिप मारली अशी टिप जर मारली ना तर अस्तर बाहेर येत नाही बघा, झोळ येणार नाही याची पण काळजी घ्यायची. एकदम व्यवस्थित असं हाताने प्रेस करत करतच त्याच्यावरतून टिप मारायची. एक्स्ट्रा कपडा असल्यानंतर एक्स्ट्रा कपडा जो आहे ना तो कट करून घ्यायचा. आता एक्स्ट्रा कपडा कट करून घेतल्यानंतर आपल्याला इकडच्या बाहीला पण असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा.
आता जो आपला मापाचा blouse आहे ती blouse आपल्या जवळच ठेवायचा, कारण दोन्ही बाही एकसारखी आहे का ते पण बघून घ्यायचं. आता आपल्याला बाही जॉईंट करायची त्या टायमाला पण बघायचं, जो खोलचा खोल आकार आहे समोरचा तो समोरच्या साईडला गेला पाहिजे. बाही जोडताना ती पण काळजी घ्यायची, ते लक्षात ठेवायचं. नाहीतर काय होतं, आपला मागचा आकार पुढं जोडला जातो, पुढचा आकार मागं जोडला जातो, तसं नाही व्हायला पाहिजे. जे खोल आकार असतो तर तो आपल्या समोरच्या साईडनं असतो, त्याच्यामुळं तसं आपण बाही जोडताना तसं त्याच्यावरती ठेवून बघायचं हा आकार बरोबर समोरच्या साईडनं येतो आहे का. जे नवीन शिकणारं असतात त्यांच्याकडून खूप वेळेस असे अशा चुका होतात, होत नाही असं नाही, अशा चुका होऊन जातात. आता जोडल्यानंतर बाही पण बघायची बघा का बाही एकदम व्यवस्थित जोडली आहे आपण, पण बाही जे आपलं मापाचं blouse आहे तेवढीच बाही आहे का मोठी होती कुठं, का लहान मोठी होता पण कामा नाही आहे, कारण एक जशी आपलं मापाचं blouse आहे त्याच प्रमाणात बाही आली पाहिजे. कारण थोडंफार अर्धा इंच पाऊण इंच होतं, कशामुळं होतं ते आपलं कमी जास्त दाबण्यामध्ये आपण जरी मापे व्यवस्थित घेतली पण आपण कमी जास्त जेव्हा आपण शिलाई मारतो तेव्हा कमी जास्त शिलाई मारल्यानंतर पण ते प्रॉब्लेम होतात. पण मग त्याच्यामुळं काय करायचं की लगेच आप blouse मापाचा blouse आपल्या बाजूलाच ठेवायचा आणि लगेच त्या ब्लाऊजला मोजून बघायचं की व्यवस्थित आहे का नाही, कमी जास्त कुठं होतं आहे का. मग तेव्हा जेव्हाची तेव्हा आपण बघितलं तर मग आपल्याला पण प्रॉब्लेम येत नाही. नंतर मग नंतर काही वेळेस काय होतं, बरेच जण बरेच नवीन शिकणाऱ्याला असा पण प्रॉब्लेम येतो, एक बाई लहान होती एक बाई मोठी होती, तर ती कशामुळं होती का आपण कमी जास्त टीप मारण्यात कमी जास्त होतं म्हणून होती ती. त्याच्यामुळं मापाचं blouse लगेच बाजूला ठेवायचं, कारण की बाही जॉईंट केली की लगेच बाहीला बाही बरोबर आहे का ते लगेच बघायचं. कारण जरी लहान मोठं झालं तर आपल्याला तिथं उसवायला टाईम असतो, म्हणजे बाकीचं आपण blouse पूर्ण शिवलेलं नसतं म्हणून. नाहीतर मग तुम्ही पूर्ण blouse stitch करून झाला आणि नंतर तुम्ही उसवत बसले तर मग त्याला काही अर्थ नाही, कारण आपला वेळ पण त्याच्यामध्ये जाणार. त्याच्यामुळं मग असं तुम्ही लगेच हाता हातासरशी करून घेतलं की हे होतं. आता फिटिंग करताना पण बघा मी अशा प्रकारे फिटिंग करते. आता मी आयपट्टीच्या साईडनं फिटिंग केली, त्याच साईडच्या बाहीची पण त्याच साईडनं घ्यायची. आणि आता ही हुकपट्टी आहे तर हुकपट्टीच्या साईडनं पण बघा blouse हुक साईडची यांना धरायचं आणि तिथं मार्क करून घ्यायचं, कारण मला ही पद्धत सोपी जाते टेपनं मोजून घेतल्यापेक्षा, म्हणजे बरोबर येऊन जातं blouse, कुठंही तुम्हाला हे करायची गरज नाही. आणि फिटिंग जी आहे ना ते एक सरळ येते, सरळ एका रेषेमध्ये फिटिंग येऊन जाते बघा. आता तुम्ही ने नवीन शिकताय तर तुम्ही जे आता मी जे हे पॉईंट दिले, खाली कमरेचा पॉईंट दिला, वरती बाहीचा दिला, तुम्ही स्केलच्या साहाय्यानं पण तुम्ही सरळ रेषा आखून घेऊ शकता, नंतर त्याच्यावरतून टीप मारायची. पण आता माझी प्रॅक्टिस असल्यामुळं मला टीप मारायची गरज पडत नाही, मी सरळ बरोबर माझी सरळ टीप येऊन जाते.
हे बघा, आपण जेव्हा दोन इंच मार्जिन घेतो त्याच्यामुळं बरोबर आपली दोन इंच मार्जिन व्यवस्थित होऊन जाते. कारण की ब्लाऊज त्यांना जरी पुढं चालून थोडी तब्येत वगैरे जरी वाढली तर दोन टिपा तरी सहज काढता येतात ब्लाऊजमधल्या. त्या हिशोबानंच असं ब्लाऊजला मार्जिनमध्ये ठेवायची नेहमी. हे बघा, आता आपला ब्लाऊज झालेला आहे शिवून रेडी. परत ब्लाऊजला खाली कमरच्या पट्टी वगैरे लावून बघायची बरोबर त्या मापामध्ये ब्लाऊज आपला झालेला आहे का. तर आपला हा ब्लाऊज शिवून ते तयार झालेला आहे. बघा, फोर टक्स जे ब्लाऊज आहे तो शिवून रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.